अयो अयो. हाय निलेश, कशा आहात दादा? चहा पण झाला का तुमचा? चहा प्यायची आता निलेश भाऊ. नमस्कार आशिष, कसे आहेत? गोपाल कसा आहे बाळा? काय दिले?
काय काय?
नाही, आता झोळी मागायची, आता काय भीक मागायचं काय झोळीमध्ये? होय हा होय, असा अडकावा आणि भीक.
<laughs>
<laughs> कुठे गेलं ते? कोण दिलं काय?
आपलं पण हे आपलं नाटेकरण कार्यक्रम होता ना,
अगं बया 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 बया, चांगलं की.
ते सांगितलं काय म्हणून.
सायमानला अशा सायमाला काय परस एकच लक्ष, शहर स्वच्छ. हा स्वच्छच कर म्हणा त्याला, म्हणा स्वर स्वच्छ म्हणा, माणसं स्वच्छ करतोस म्हणा तू. होय बा नवीन ना बघा.
ते इथंच आलं मग.
काम झालं का तुमचं? आवरलं?
मग राहिले काम, पण मी आलो ते फोन ते तिथेच ठेवून दिले मी.
पण मग आता ते चार डबल तुमची गैरहजेरी टाकते ना.
चलो जाऊ. नाही नाही, चलो ठेवून नाही.
गैरहजेरी पडायची का नसलेलं तर ते माहित नाही का बाराचे लोक कसे तर डबल एक मिनिट जर तुम्ही घरी आता गैरहजेरी टाकते दलिंद्रे चले मादर चोत.
तिथे ठेवून दिले मी. केसर तिथं फोरून ठेवून फोरून बांधून.
Good morning Sangeeta ma'am. Okay, good morning. चालतं काय मग? चालतं काय
हो, म्हणजे खोर आहे ते घेऊन इकडे.
मग? तुम्ही खोरं घेऊन येतात का?
हं? हं?
मग या ना मग घेऊन खोरं, मग आपण जाऊ मग.
सॉरी सॉरी हा, ते लक्षातच नाही राहिला ते हे केलं. मूग भाजून खाताय का होताय? तुम्हाला कसं काय वाटलं मला मूग भाजून खाऊ वाटले म्हणून? मला खरंच मूग भाजून खाऊ वाटलेत. आज खूप लवकरता आहे दाजी तुमच्यावर. हो पल्लवी ताई, आज लय लवकरताय दाजी मायावर. आ हाय काकी, झाला का चहा पाणी? झालं झालं. तुमचं झालं का चहा पाणी? मला माहित आहे तुला मूग आवडतात ताई. हा भक्ती ताई बरोबर बोलली. मला आवडतेच ग मुग ताई, मुग भाजून खायला मीठ लावून. हाय नीलजान, कशी आहे? तुला व्हिडिओ पाठवला मी, बघितला का तो? SANGITA PRODUCTION वर व्हिडिओ टाकलाय मी. काहीतरी पाहिजे असं ना हो. म्हणजे ताई मंगळसूत्र खूप छान आहे. Thank you प्रतिभा ताई. मंगळसूत्र छान आहे ग काकी, thank you so much. छान आहे, तुम्हाला आवडलं ना? धन्यवाद धन्यवाद, तुम्हाला आवडलं. आज कुठे गेले सगळेजण?
तुम अपने भाई से बिल्कुल अच्छे लगते हो। तुम्हारे भाई तुमसे रोज ही सुन रहे हो, वो दिन भर क्या रहे हैं। तुम हमेशा कहते तुम्हारे कि तुम्हारे भाई बहुत बहुत इंसान और उन्हें रखना नहीं होगा तुम्हें। तुम्हारे भाई से कुछ मांगने से तुम्हें दे देते। तुम्हारे से मांगने में
आज काय भाजी होती ताई? आज होय, आज पाठवते की व्हिडिओ तुम्हाला 5 वाजता व्हिडिओ पाठवते ना मी. आज भाजी काय केली तिथं. जेवण केलं का ताई साहेब? केलं केलं जान्हवी, आताच केलं जेवण. नोटिफिकेशन नसन गेलं. हो ना, तेच ना. आज किचन मध्ये झोपून लाईव्ह तर टीव्ही बघत हो. आता काय करणार मग अक्षू? अगं इथंच अजून पॅकिंग केलं तर बघ ते हवे मसाले ते बघ, अजून इथंच ठेवले ते बघ, दिसले का? हे बघ इथंच ठेवलं. हे आहे का जान्हवीचं तिकडं पॅकिंग केलंय, हे इकडं जान्हवीचं ठेवलं. हे आहे का पॅकिंग करते, ह्याच्यात लोणचं टाकायचं. हे जान्हवीचं आहे. हा हे बघा जान्हवी, हे बघ तुझं पार्सल. आता हे पॅकिंग करायचंय. आता अजून याच्यात लोणचं टाकायचं आहे. लोणचं नाही टाकलेलं त्याच्यात, लोणचं उद्या टाकणार त्याच्यामध्ये.
आणि इकडं हे बघा, बघू शकता, हे बघा सांडगे सगळे संपले. एवढी गोणी भरून होते सांडगे. हे बघा, एवढी गोणी भरून होते सांडगे, एवढे सगळे खतम झाले सगळे. हे बघा, हे का काहीच नाही राहिला. आणि आल्या 10 ऑर्डर अजून, 2-2 किलोच्या 10 ऑर्डर, म्हणजे 20 किलोची ऑर्डर आली आता आपल्याला सांडग्याची. आता सांडगं संपलं आणि कुठून देऊ आता सांडगे? आता पाऊस पडायला लागलाय. हे बघा, आहे का, हे भुजगुरा राहिलाय हा. सांडग्याचा भुजगुरा आहे हो. आहे का, पूर्ण गोणी होती हे भरून, पूर्ण गोणी भरून होती. आणि हा बघा, हे इकडं दाखवत थांबा, हे एका ताईचं आहे. हे बघा, हे 2 किलो सांडगे. आता हे अखरीचे सांडगे राहिले हा. आता मला पण सांडगे नाही राहिले बघा खायला. आणि एका मुंबईची ताई होती, ताई तिनं 1 किलो घेतले होते सांडगे. ते ताईने आज 2 किलोची ऑर्डर दिली. ताई म्हणले लय छान सांडगे ताई, मला द्या ना प्लीज. मला ताई सांडगेच नाहीत आता. तर ह्या बघा, 2 किलो हे सांडगे, हे 1 किलो मसाला हे त्या ताईचा आहे. हे अर्धा किलो मसाला अपर्णा ताईचा आहे. आणि शेवाळी पण ह्या ताईची. एवढं ह्या ताईचं एक एक ताईचं चाललं एवढं. हे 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 2 3 4 4. याच्यामध्ये लोणचं पण आहे अजून हं. लोणचं पण टाकायचं. नोटिफिकेशन नाही गेलं, नाही आलं ग. डबल येऊ का? डबल येते हा. दाजीनं गंठन खूप छान केलं. Thank you so much ताई.